नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी निरोगी आरोग्यासाठी काही खास किचन टिप्स महत्त्वाच्या घेऊन आले आहे. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. 1. थंड पाण्यात लिंबू आणि कांद्याचा रस मिसळून पिल्याने कॉलरासारख्या समस्यांवर खूप फायदा होतो. 2. तूप बनविण्यासाठी दुधाची साय काढल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे साय चांगली राहते व जास्त दिवस खराब होत नाही. 3. 1 चमचा मध मिसळून दूध प्यायल्याने वजन वाढते. ज्या लोकांना वजन वाढवायचे आहे त्यांनी रोज रात्री 1 ग्लास दुधात 2 चमचे मध मिसळून प्यावे. यामुळे तुमचे वजन लवकर वाढते. 4. घरच्या फ्रीजमध्ये कमीत कमी वस्तू ठेवण्याचा प्रयत्न करा. जुने मळलेले पीठ आणि भाज्या वापरल्याने सांधेदुखीला आमंत्रण दिले असे समजा. 5. लहान मुलांना निरोगी फळे आणि संपूर्ण धान्य आणि दुधाचे पदार्थ खायला द्या, जेणेकरून त्यांचे आरोग्य चांगले राहील. 6. भिजवलेले बदाम आणि अक्रोडचे सेवन केल्यामुळे सांध्याची मजबूती टिकून राहते. अक्रोड आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. 7. आठवड्यातून एकदा कडुलिंबाचा रस पिल्याने पोटातील सर्व घाण साफ होते आणि चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या एक वेगळीच चमक येते. 8. जर तुमच्या टाचांना भेगा पडल्या असतील तर एक मेणबत्ती घ्या आणि त्यात मोहरीचे तेल किंवा खोबरेल तेल घाला आणि ते गरम करून थंड करा आणि नंतर रात्री झोपण्यापूर्वी भेगा पडलेल्या टाचांवर लावा. यामुळे भेगा पडलेल्या टाचांना लवकर बरे होण्यास मदत होते. 9. उकळलेल्या तांदळाचे पाणी केसांना लावल्याने केस मजबूत आणि मुलायम तसेच चमकदार होतात. 10. काळे हरभरे खाल्ल्याने शरीरातील दुबळेपणा दूर होतो. 11. दुपारी जेवण केल्यानंतर विश्रांती घेतल्याने मेंदूला शक्ती येते. 12. पोटदुखीचा त्रास होत असेल तर छोटी वेलची हळूहळू चावून खावी, पोटदुखीपासून आराम मिळतो. 13. जर उचकी थांबत नसेल तर थोडे थोडे पाणी प्यावे, यामुळे उचकी लवकर थांबते. 14. जेवणानंतर जडपणा जाणवत असेल तर पुदिन्याचे पाणी पाण्यात उकळून प्या, यामुळे पोटातील जडपणा दूर होतो. 15. खोबरेल तेलात थोडी हळद मिक्स करून काळ्या वर्तुळावर 15 मिनिटे राहू द्या आणि नंतर पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा. यामुळे चेहऱ्यावरील काळी वर्तुळे लवकर दूर होतात. 16. शरीरावर सूज असल्यास काळी मिरी लोण्यासोबत खाल्ल्याने आराम मिळतो. 17. जेवणानंतर थोडे जिरे पावडर खाल्ल्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत होते.
18. सकाळी वेळेवर नाश्ता न केल्याने पोटात गाठ होऊन शरीरात अशक्तपणा येऊ शकतो. 19. गरम पाण्याने केस धुतल्याने केसाची मुळे कमकुवत व कमजोर होतात. त्यामुळे केस कधीही गरम पाण्याने धुवू नये. 20. हातावर पिवळेपणा दिसल्यास शरीरात लोहाची कमतरता असू शकते. अशा परिस्थितीत केळीचा वापर करणे फायदेशीर ठरू शकते. 21. जर तुमचे केस जास्त गळत असतील तर रोज बडीशेपचे सेवन करा. यामुळे केस गळणे लवकर थांबेल. 22. गरम पाण्याने कधीही अंघोळ करू नये, कारण यामुळे डोळे आणि शरीराचे स्नायू कमकुवत होतात. 23. डाळ आणि चपाती खाल्ल्याने माणूस कमी आजारी पडतो. 24. अननसाचा रस स्टोन दूर करण्यास मदत करतो. 25. हिरड्यांमधून रक्तस्राव होत असल्यास लवंगाच्या तेलात कापूर भिजवून हिरड्या आणि दातांवर लावल्यास खूप आराम मिळतो. 26. जवसाच्या बिया मोठ्या होईपर्यंत उकळून त्यात लिंबाचा रस आणि मध घालून सेवन करा. याने सर्दी खोकल्यापासून आराम मिळेल. 27. लसूण तुपात तळून गरमागरम खा. चवीला खराब वाटेल पण आरोग्यासाठी एकदम उत्तम आहे. 28. डाळिंबाच्या रसात थोडेसे आले आणि पिंपली पावडर टाकून खाल्ल्याने खोकल्यापासून लवकर आराम मिळतो. 29. मसे मुळापासून दूर करण्यासाठी लसणाची पेस्ट 1 महिना रोज लावा. यामुळे मसे लवकर दूर होतील. 30. मेथीदाण्यांचे सेवन केल्याने गुडघेदुखी तसेच कंबरदुखीला आराम मिळतो. 31. दृष्टी कमजोर असेल तर मध मिसळून दूध प्यायल्याने दृष्टी सुधारते. 32. जर तुम्ही ॲल्युमिनियमच्या भांड्यात अन्न शिजवत असाल तर स्वयंपाक करताना त्यात कधीही लिंबाचा रस घालू नका. 33. कडुलिंबाचे 7 पाने रोज चावून खाल्ल्याने मधुमेह नियंत्रणात राहतो. 34. केसांच्या मुळांवर दही लावल्याने केस मऊ होतात आणि मेंदूला थंडावा मिळतो. 35. तळलेल्या अन्नाचे सेवन कमीत कमी करा. यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहील आणि ॲसिडिटीसारख्या समस्या होणार नाहीत. 36. नाकातून रक्त येण्याची समस्या असल्यास आठवडाभर केळीचे साखरेच्या दुधासोबत सेवन करा. ही समस्या लवकरच दूर होईल.
37. भूक न लागण्याच्या समस्या असल्यास गरम पाण्यात काळी मिरी, मीठ आणि लिंबाचा रस मिसळून प्या. यामुळे भूक लागेल. 38. जास्त थंड पाण्याचे सेवन केल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात. 39. जर तुम्हाला अशक्तपणा जाणवू लागला तर 2 खजूर मिसळून दूध प्यायल्याने अशक्तपणा दूर होतो. 40. रोज संध्याकाळी मनुका खाल्ल्याने शरीरात शक्ती मिळते. 41. लस्सी पिल्याने छातीतील जळजळ दूर होते. 42. केळीचे सेवन केल्याने हाडे लवकर कमकुवत होत नाहीत. 43. जास्त भात खाल्ल्याने सांधेदुखीचा त्रास होतो. 44. मनुका आतड्यांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, ते रक्त शुद्ध करते. 45. जेवण झाल्यानंतर एक खजूर खा, यामुळे पोटातील गॅसची समस्या दूर होईल. 46. लसणाचा रस आणि थोडे मीठ पाण्यात मिसळून प्यायल्याने पोटदुखीपासून आराम मिळतो. 47. स्वीट पोटॅटो खाल्ल्यामुळे तुमच्या डोक्यातील केस काळे राहतील. 48. केळीचा एक छोटा तुकडा घ्या आणि तो मॅश करा आणि दातांवर चोळा. यामुळे तुमचे दात नेहमी निरोगी राहतील. 49. चेहऱ्यावर दही लावल्याने रंग साफ होतो आणि चेहऱ्यावर एक वेगळीच चमक येते. 50. रात्री भाताचे सेवन केल्याने शरीरातील चरबी लवकर वाढते. 51. बडीशेप आणि खडीसाखर मिसळून खाल्ल्याने दृष्टी सुधारण्यास मदत होते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला या निरोगी आरोग्यासाठी खास टिप्स उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा व तसेच Cook With Priyankamarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.